तर नमस्कार मैत्रिणींनो, संध्याकाळचे 8 वाजले होते आणि इथं आता भाजीला काही नव्हतं म्हणून करायचं होता मसाले भात. तर मी लसूण अद्रक अशी कुटून घेतलेलं, त्याच्यात टाकणार होते मसाले भातामध्ये. आणि मिरची, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि शेंगदाणे पण घेतलेले, कढीपत्ता, एक बटाटा पण कापून घेतलेला. आता कुकरमध्येच करणार होते, कारण की लवकर होते म्हणून कुकरमध्येच करणार होते आणि थोडा उशीर पण झालेला. तर मी तिथं कुकरमध्ये घातलं की तेल घातलं, तेलाच्यानंतर जिरं, मोहरी, कांदा, अद्रक लसूणची पेस्ट घातली त्याच्यामध्ये आणि थोडंसं त्याला कांद्याला थोडंसं परतिलं, मग घातले कढीपत्ता आणि कढीपत्ता घातल्याच्यानंतर घातले मी शेंगदाणे. शेंगदाणे घातले, थोडं होऊ दिले त्याला पण लालसर होऊ दिलं आणि मग घातली मी मिरची, टोमॅटो असं घातलेलं त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये घातल्याच्यानंतर आता मी त्याच्यात हे पण घातलेलं, हळद घातलेली आणि बटाटा घातला. त्याच्यानंतर आता तेवढं थोडं होऊ दिलं, परतिलं इकडून तिकडं आणि मग घातले तांदूळ घातले. मग तांदूळ आता हे ह्या तांदळाला काही जास्त वेळ लागत नाही कुकरमध्ये शिजाय नाही का. आणि तांदूळ घातले, थोडं होऊ दिलं तांदळाला, थोडं असं झाकून ठेवलं न पाणी टाकताच आणि मग त्याच्यात टाकलं मीठ. मीठ टाकल्याच्यानंतर मग टाकली पाणी, कोथिंबीर टाकली वरून आणि कुकर लावलं. कुकर लावल्याच्यानंतर मग आता एकीकडं आम्हाला नुसती खिचडी खाऊ वाटत नाही म्हणून मुलांना लय आवडतात आमच्या ते बॉब्या. तर ते बॉबी तळणार होते मी. छोटे छोटे कोणी मुरकुलं म्हणते, कोणी बॉबी म्हणते नाही का. थोडे तांदळाचे होते आणि म्हणजे तांदळाचेच होते सगळेच नाही का. हे थोडे हे आणलेले आणि थोडे ते कलरवाले आणलेले. तर थोडे आता फ्राय करून घेतले त्याला. हे बघा कसलं छान दिसतंय ते, पांढरं पांढरं शिपूट नाही का, फ्राय झालेलं छान दिसते, खायला पण चांगलं लागते नाही का ते. आणि त्याच्यामुळं मुलांना पण खूप आवडते आमच्या. तर आम्ही ते केलेलं.